अरे अरे
आवडला नाही.
हे धर दोघांनी.
नमस्कार मंडळी, arpita YouTube Channel तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आपले आता हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर बघू संध्याकाळी केक कापायचा प्लॅन आहे, तर मी तो व्हिडिओ अपलोड करेन केक कापल्यानंतर. आणि हा बघा इकडे आमचा <laughs> प्रसन्न नाचतोय. हाय हाय कर, हाय नाचून दाखवतोय. नाचले नाचा नाचले नाचा नाचाले नाचा. हो, मग आता गावाला जायची तयारी झाली की नाही सगळ्यांची? आमची तर झाली आहे, आता बघू एस टीचा प्रॉब्लेम झालेला आहे, तर काय होतंय बघूया. गावी जाताना पण मी ब्लॉग काढणार आहे थोडं. आमच्या गावचं घर, संपूर्ण घर मी तुम्हाला दाखवणार आहे.
A few moments later.
केककडे बघू शकता तुम्ही, थोडासा बसच्या धक्काबुक्कीमध्ये केकची अवस्था खूप खराब झालेली आहे, पण ठीक आहे, खुशीने आणलेला केक आहे तो, तर समजून घ्या तुम्ही.
नाही ना, ते बॅकग्राऊंड मध्ये
हा घे.
मग मी तू साईडला उतरेल मध्ये.
मी
हा
काय खुर्ची बिर्ची मला
ते चड्डीवर बरोबर नाही वाटलं ना मला.
नाही नाही, हाफ काढतो.
आप मम्मीला
हा आपण
हम्म हम्म.
तो पण
बाबू धर ये
हम्म, हम्म, हम्म.
अर्धा दिला.
होऊ दे आता, एक लाख तरी होऊ दे.
हा एक लाख. अरे वा, चेहरे काम
आणि तुम्ही साखर बंद केली ना,
आता आता काय करणार, ऑप्शन नाही.
व्हिडिओसाठी खायला लागेल.
एक लाख करला की आपण तिकडे जाऊ पार्टी करायला.
हम्म, पार्टी करायला एक लाखाला लय
सपाळाला.
सफायला नाही होतील,
टाइम आहे. हा
ज्या हिशोबाने तुझं वाढतात त्या हिशोबाने होते.
मेहनत करते राहायचं, मेहनत करत राहायचं.
हा वर्ष मान्याचं चांगलं आहे, पॉवरफुल आहे कपडे.
बाबू बाबू.
बाबूला घ्या.
अरे हा त्या शेटला घ्या.
बाबूला द्या. माझ्या बाबूला द्या.
हा खूप माझे सोना, तूच खा सगळा केक.
अरे अरे
नको झाला.
आवडला नाही.
Thank you YouTube family, आज तुमच्यामुळे माझे वन के कंप्लीट झाले आहेत. Thank you so much.
The next day.
संध्याकाळी तुम्ही चारच्या आसपास आहे ह्याच्या बघा ना.
अल्पेश जाधव आहे टाकले सर्वांवर आहे. तीन सहा आणि सात. कुठे आलाय? बघत नाही.
आम्ही निघालो आता गावाला. तर ओला बुक केले सामान न्यायला. सामान बघा किती आहे, भरपूर आहे सामान. आता ट्रॅफिकमुळे कधी पोचू काही सांगू शकत नाही. आता इथे ओला बुक केलेले आहे. आता आम्ही मनवेलपाड्यात जाणार आहे बस पकडायला. तिकडे तुम्हाला मी व्हिडिओ काढून दाखवते आमची बस. इकडे प्रसन्न आलाय, मामाच्या गावाला चाललाय. चला मग बघूया आपण पुढे जाऊन कसा होतोय प्रवास. खूप ट्रॅफिक लागणार आहे गावाला जाताना.
ए आय मध्ये नको ए आय मध्ये वाट लावते.
गरमागरम चहा आणलेले आहे
हे जर दोघांनी अर्ज दिल्या ठीक आहे नाही तू मग
चाय मी पित नाही.
मम्मीला आणि मला.
मम्मीला दे जर थांबतं कप कर.
आले आले जरा.
गाडीचा व्हिडिओ काढ तिकडचा आपल्या गाडीचा घे म्हणजे टाकतोय.
काढला मी.
ते तुझं पोस्टर काढ गुड्डी.
हे घे चहा घे ना, दोन करायचे.
अरे हे करायचं.
तिथे जागा कुठे आहे?
दोन कशा? मला दे अर्धी बस.
हे सुख सुख तो पोस्टर काढायचा.
जर
ओ नको, बस झाली मला एवढी नको.
पोस्टर आहे ना दिसतंय विरार ते बोलवा.
हम्म विरार तिथून नको, कुठे दिसतंय?
हां
आता आपण आलो आहोत लांजा बसस्थानकाजवळ. अ, इथून माझ्या मामाच्या गावाला जायला गाडी पकडतो आम्ही. तर आता आपण इथे स्टॉप घेऊन पुढे जाणार आहोत.
अरे हो हो, बस बस. हा. अक्षता फसली तिकडे कमी आहे. नाही नाही, फसले फसले, मानगावला पण फसले नाही ते अजून.
आम्ही दरवाजात उतरलो, नंतर पुढे येऊन इकडे गाडी रुतली मातीमध्ये. पाऊस खूप पडलेला, त्यामुळे चिखल पण खूप झालेला. तर मातीत रुतले, तर जे सी बी बोलवून गाडी काढ काढली त्यांनी. हे बघा, इथे माझं घर आहे आणि इथून दिसते ती गाडी कुठे रुतले. इथे मी उतरली आणि पुढे सगळं झूम करून दाखवते बघा गाडी कुठे. ही बघा, इथे गाडी आहे. चढावाला गाडी अडकली. नंतर मग लोक सगळे रिक्षा करून गेले.
अगो बाय, ए व्हिडिओ मध्ये आला बाबू, व्हिडिओ मध्ये आला तर पडला असते.
बाय या.
फायनली खूप ट्रॅफिकचा सामना करून आम्ही घरपर्यंत पोहोचलो आहे. आता फ्रेश वगैरे झालो आहे, पण मला ब्लॉग एंड करता नाही आला कारण घाईघाई होती सगळी. हे बघा, इकडे माझं घर आहे, माहेर घर. आता काही डेकोरेशन पण करणार आहे. तर आत्ता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. डेकोरेशनचा ब्लॉग लवकरच येईल आणि हे ब्लॉग गणपतीनंतर येतील, सात दिवसाच्या गणपती गेल्यानंतर. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.